उद्या कालभैरव जयंती. कालभैरव मंदिरात जाऊन ही एक वस्तू ठेवा. घरातील दारिद्र्य इडापिडा संपेल, शत्रूंचा नाश होईल, मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. ओम श्री कालभैरवाय नमः. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालाष्टमी म्हणजे कालभैरव जयंती आहे. भगवान शंकरांचा पाचवा अवतार कालभैरवांची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, मंत्र साधना करायची आहे. आर्थिक समस्या असेल किंवा दुसरी कुठली समस्या असेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असेल, शत्रू पीडा असेल, कोणी त्रास देत असेल किंवा तुमच्या घरामध्ये चोरी झाली असेल, एखाद्या व्यवहारांमध्ये फसवणूक झाली असेल, अशा सर्वांसाठी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालभैरवनाथांची पूजा करायची आहे. तसेच जे काही मी आज उपाय तुम्हाला सांगेन ते अवश्य तुम्हाला करायचे आहे. या उपायामुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतो, इडापिडा दूर होती, आपली जी दारिद्र्य आहे ते सर्व दूर होईल. तर या पद्धतीने पूजा करा. कालभैरवनाथ हे भगवान शंकरांचे पाचवे अवतार मानले जातात. चंडभैरव, उन्नत भैरव, क्रोध भैरव ही त्यांची नावे आहेत. श्वान म्हणजे कुत्रा हे त्यांचे वाहन आहे. त्यांच्या चारही हातामध्ये शस्त्र आहे. कालभैरवनाथ हे प्रचंड पराक्रमी आहेत. त्यांचे प्रथम दर्शन जे रूप आहे ते कोणालाही भय उत्पन्न करेल असा आहे. मनोभावे जो कोणी भैरवनाथांची, कालभैरवनाथांची सेवा करेल, साधना करेल, उपासना करेल, पूजा करेल, त्याचा शत्रू पीडा त्याला कधीच त्रास देणार नाही. तसेच बाहेरची बाधा, वाईट शक्तींपासून त्याचं नेहमीच संरक्षण होईल. त्यामुळे उद्या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालाष्टमीच्या दिवशी कालभैरव जयंती आपण साजरी करायची आहे. आपल्या घरामध्ये आपली छोटीशी पूजा करावी, काही मंत्र साधना देखील करावे. सगळ्यात प्रथम आपण बघूया या दिवशी पूजा कशी करायची. तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, पांढरे वस्त्र असेल अवश्य परिधान करावे, नसतील तर नवीन वस्त्र घालावे, फक्त काळे वस्त्र घालू नका. आपल्या जवळच्या कुठल्याही कालभैरवनाथाच्या मंदिरात असेल सकाळी किंवा संध्याकाळी दर्शन अवश्य घ्या. समजा कालभैरवनाथाचे मंदिर नसेल, शिवालय असेल, भगवान शिवाचं मंदिर असेल तरीसुद्धा त्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा दर्शन अवश्य घ्या. दर्शन घेताना काही विशिष्ट वस्तू आपण त्या ठिकाणी अर्पण कराव्यात. त्यावेळेस आपल्यासोबत थोडेसे काळे तीळ, थोडासा शेंदूर आणि एक नारळ कालभैरवनाथांच्या चरणी अर्पण करावा. या वस्तू आपण अर्पण करत असताना ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणावा. कालभैरवनाथांचे मंदिर जर नसेल तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये आपण काळे तीळ, अख्खे उडीद आणि एक नारळ अर्पण करावा. बारा नोव्हेंबर बुधवार आपण कालभैरव जयंती साजरी करणार आहोत. दुपारी ठीक बारा वाजता कालभैरवनाथाचा जन्मोत्सव हा साजरा करत असतो. तुमच्या जवळच्या घराच्या जवळच जर कुठे कालभैरवनाथाचं मंदिर असेल तिथे जाऊन हा जन्मोत्सव तुम्ही तिथे जाऊन अवश्य साजरा करावा.
आणि सोबतच आपल्याला नैवेद्य देखील सोबतच घेऊन जायचा आहे. त्यांचा मान सन्मान झाला असेल आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला काय घेऊन जायचं आहे तर तुम्हाला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि एक कांदा, एक लिंबाची फोड तुम्हाला असा नैवेद्य घेऊन कालभैरवनाथाच्या मंदिरात जायचं आहे. या नैवेद्यासोबतच अख्खे उडीद, काळे तीळ, एक नारळ आणि खडीसाखर आणि शेंदूर हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. कालभैरवनाथाच्या चरणावर तुम्हाला नारळ, अख्खे उडीद, काळे तीळ, खडीसाखर, शेंदूर ठेवायचा आहे आणि नैवेद्य देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता घरी कुठली पूजा करायची तर पहा, आपल्या घरी देवघरासमोर बसायचं सकाळी किंवा संध्याकाळी. आपल्या घरात शिवलिंग असेल, शिवलिंगावरती या दिवशी अभिषेक अवश्य करावा. म्हणजेच एक तामण घ्यावं, त्या तामणामध्ये शिवलिंग घ्यावं, शिवलिंगाला शुद्ध जल पंचामृताने पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचा, शिवलिंगावरती शुद्ध जल वाहत राहायचं. सोबतच शिवमहिम्न स्तोत्र किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा पठण करावा. शिवलिंगाला स्नान घालावं, शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यावं आणि पुन्हा आपल्याला देवघरामध्ये स्थापित करावं. त्याला भस्म लावावा किंवा पांढरा गंध लावावा, पांढरी फुले अर्पण करावीत, बेलपान मिळालं अवश्य अर्पण करावं. भगवान शिवाचं कालभैरवनाथाचे स्मरण करून काही स्तोत्र मंत्र आपण पठण करावे. त्यामध्ये प्रामुख्याने कालभैरव अष्टकम स्तोत्र अकरा वेळा जरूर पठण करावे. बारा नोव्हेंबर या दिवशी सकाळी तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला सकाळी नाही जमलं तरी संध्याकाळी करू शकता. त्यानंतर कालभैरवनाथांचा मंत्र ओम श्री कालभैरवनाय नमः हा मंत्र एक माळ पठण करावा किंवा हा मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वारुक्मिण बंधनानम मृत्युमोक्षे मामृतात्म हा मंत्र यथाशक्ती पठण करावे, मनोभावे पठण करावे. स्कंद पुराणात सांगितलं आहे की भगवान शिवाचा ब्रह्मदेवानी अनादर केला होता आणि त्या अनादराच्या रागाने भगवान शिवानी कालभैरवनाथाचं रूप धारण केलं होतं आणि ब्रह्मदेवाचे पाचवे शिर त्या दिवशी त्यांनी कापले होते. म्हणूनच एक प्रकारे भगवान शंकरांचा उग्र आणि संरक्षण रूप मानले गेले. कालभैरवनाथाचं हे जे रूप आहे ते आता तुम्हाला समजलेच असेल. आता आपण पाहूयात कालभैरवनाथाबद्दल. सगळ्यांना सांगू इच्छिते की देवघरामध्ये जो कालभैरवनाथाचा काही टाक असतो, आता आमच्या पण देवघरामध्ये आहे, पण कालभैरवाचा किंवा भैरोबाचा टाकाची पूजा आपण देवघरामध्ये करतो, भैरोबाची करतो, पण कालभैरवनाथाची देवघरामध्ये पूजा होत नाही. त्यामुळे काही मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तो देवघरात ठेवला जात नाही. आणि सोबतच कालभैरव जे आहेत ते आपल्या काशीचे म्हणतात ना की ते तिथले रक्षक देखील मानले जातात. तर अशा प्रकारे इतकं महत्त्व या कालभैरवनाथांचं आहे आणि सोबतच हे एक संरक्षण देवता आहे. जर तुम्ही रोज न चुकता जर कालभैरवाची उपासना घरामध्ये करायला सुरुवात केली, इडापिडा, वाईट शक्ती असेल किंवा कुठल्या प्रकारची मनामध्ये भीती असेल त्यापासून तुमचं संरक्षण नक्की होईल.
कालभैरव जयंती दिवशी आणि त्या दिवसापासून रोज सकाळी दिवे लावून, कालभैरव जयंती दिवशी आणि त्या दिवसापासून रोज सकाळी दिवे लावून झाले की घरामध्ये की त्यावेळेस फक्त रोज कालभैरव अष्टकम पठण करायला विसरू नका. आता मी का म्हणते तर बघा, या पठणाने रोजच्या रोज किंवा त्या दिवशी केलेल्या सेवेमुळे खरंच सांगते तुम्हाला आरोग्य पीडा जर असेल तुमच्या मागे, तुमच्या शरीराला कोणतीही बाधा असेल, शरीराला तुमच्या कोणतेही आरोग्य, एखाद्या व्यक्तीचं आरोग्य एखादी पीडा आहे किंवा गंभीर आरोग्य असेल, रोग असेल, आजार असेल तुम्हाला, त्यातून काही मार्गच मिळत नसेल तर तो दूर होईल. सोबतच न केलेल्या कर्माची शिक्षा तुम्ही भोगत असाल तर ते सुद्धा दूर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची विनाकारण कोणी बदनामी करत आहे, शत्रुपीडा असेल, इडापीडा असेल, ग्रहपीडा असेल, करणी बाधा असेल, घरातल्या काही व्यक्तींच्या वास्तुदोष असेल घरामध्ये, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आर्थिक समस्या असेल, कर्ज आहे, संतती समस्या असेल, नोकरीची समस्या असेल, विवाह समस्या असेल, तर सगळ्या नकारात्मक विवाह तुम्हाला समस्या तुम्हाला या विचारांनी अक्षरशः पछाडून सोडलेलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनामध्ये सारखी भीती आहे तुम्हाला, असे भीतीदायक स्वप्न जर पडत असतील, अशा प्रकारचे काही गंभीर समस्या ज्याला म्हणतात मानवी जीवनातील जटिल समस्या किंवा कठीण समस्या, या ज्या असतात त्याचं निराकरण करायचं करण्याची ही काळाची देवता आहे. ज्यांच्या हातामध्ये कालचक्र आहे म्हणून तुम्हाला सांगते की यांची सेवा मनोभावे श्रद्धेने कालभैरव जयंतीला करा. कालभैरव अष्टकम स्तोत्र हे तुम्ही मोबाईलवर लावून पठण करा. तुम्हाला पण हे करायला जमणार नसेल तर ऐका, मी जे तुम्हाला नैवेद्य सांगितलं आहे तो नैवेद्य तुम्ही कालभैरवनाथाच्या मंदिरात जाऊन दाखवायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि कालभैरव अष्टकम स्तोत्र हे सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. ही त्यांची सेवा करायला विसरायचं नाही. या व्यतिरिक्त दोन उपाय अजून तुम्हाला सांगणार आहे आणि हे उपाय आपण अवश्य करावेत. या दिवशी कुत्र्याला घास अवश्य देवा ठेवा. आपल्या जवळ कुठेही कुत्रा असेल त्याला आपण या दिवशी घास अवश्य द्यावा, ज्यामुळे शनिदेवाची कृपा होईल. राहूची काही इडापिडा असेल ज्यामुळे आपल्या घरामध्ये आरोग्याच्या समस्या उद्भवतात किंवा नोकरी व्यवसायामध्ये आर्थिक अडचण आपल्याला निर्माण होतात, याच त्याच निवारण होण्यासाठी त्याचं निवारण होण्यासाठी हा उपाय आपण अवश्य करावा. काळा कुत्रा असेल तर उत्तमच आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्याला जवळपास कुठेही पिंपळाचे झाड असेल तर या दिवशी संध्याकाळी आपण त्या ठिकाणी जायचं आणि कुठल्याही तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा, पिंपळाचे दर्शन घ्यावं. हा उपाय केल्यानंतर आपले ग्रह घरातील वास्तुदोष दूर होईल, ग्रहपीडा दूर होतील, ज्यामुळे काही काम जे आपली अडलेले असेल त्यामध्ये अडथळे असतील तर ते नक्की दूर होतील.
बघा, अष्टमी तिथी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल. अष्टमी तिथी बारा नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पूजेचा मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी ते नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. पूजेची वेळ ही बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ते बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. आता ही वेळ तुम्हाला माहितीसाठी दिली आहे, पण तुमच्या वेळेनुसार तुम्ही जमेल त्या वेळेमध्ये पूजा आणि सेवा करू शकता. तर अशा प्रकारे बारा नोव्हेंबरला कालभैरव जयंती अशा प्रकारे साजरी करायची आहे. सेवासुद्धा करायच्या आहेत, सो त्याचबरोबर उपायसुद्धा करायचे आहेत आणि तुम्ही इतरांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.